बदलापूर येथील घटनेवरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून आज शिवसेनेच्या वतीने सरकारचा निषेध करत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि त्यामुळे राज्य सरकार बरखास्त करावे आणि गृहमंत्री यांची हकालपट्टी करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर शिवसेना पदाधिकारी यांनी स्वाक्षऱ्या केल्या असून यावेळी मोठ्या संख्येने गर्दी करण्यात आली होती.
मानवतेला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. बदलापूर येथे आदर्श विद्यालयात चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडी आणि शिवसेना सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आज आम्ही इथे जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की मानवतेला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. आज आपण बघतोय की लाडकी बहीण योजना आणली आहे. आमचं सरकारला आव्हान आहे की लाडकी बहीण सुरक्षा योजना आणा, कारण प- पंधराशे पंधराशे रुपये तुम्ही देऊ नका. महिलांची सुरक्षा आणि मुल- त्या चिमुकलीच्या लहान लहान मुलांच्या सुरक्षेची तुम्ही अ, का- हे घ्या, काळजी घ्या, जबाबदारी घ्या. आज पाहतोय की किती अ, प्रत्येक प्रत्येक महाराष्ट्रभर या घटनेचा निषेध आज होत आहे. आणि आजच्या या महायुतीच्या सरकारला मी एक आवाहन करते की तुम्ही या घडलेल्या घटनेची जबाबदारी घ्या आणि गृहमंत्र्यांनी या घटनेच्या निषेध घटनेची जबाबदारी घेऊन त्यांनी त्यांचा राजीनामा द्यावा, अशी आमची पूर्ण महिला आघाडीकडून त्यांना आव्हान आहे. जय हिंद, जय भारत.
खऱ्या अर्थानं आपण बघत असताना ते मितबीर सरकार येऊन अडीच वर्ष झाले. हे सरकार घडी घडी म्हणतं की आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे आहेत, शिवाजी महाराजांच्या विचाराचे आहेत. बाळासाहेबांचे शिवाजी महाराजांचे विचार आणि कार्य का असं होतं का? हे निव्वळ खालच्या स्तराला जाऊन राजकारण करणारं सरकार आहे. एवढी निंदनीय घटना आज महाराष्ट्रात घडली, पण तरी त्यांना त्याचं काही तारतम्य नव्हतं. ज्यावेळेस बदलापूरची पूर्ण जनता ही रस्त्यावर उतरली त्यावेळेस महाराष्ट्राला ही काळीमा फासणारी घटना कळाली. निश्चितच त्या मुलीचे, त्या लहान मुलीचे आई वडील अकरा अकरा तास पोलीस स्टेशनमध्ये बसतात आणि साध्या फिर्यादीसाठी त्यांना वेळ बघावा लागत असेल आणि पीडित मुलगी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये होती. म्हणजे यांचं राजकारण, यांचे विचार, यांचे कार्य किती खालच्या स्तराचं हे आपण पाहत आहोत. निश्चितच अशा निष्क्रिय, निष्कलंक, एकदम कलंकित असलेला हा उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः त्याची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा. जर खरं ते राजकारणी स्वतः सुसंस्कृत म्हणणारे, स्वतःला चाणक्य म्हणणारे गृहमंत्री असताना त्यांनी राजीनामा द्यावा. अशा घटना किती घडायल्या. काल औरंगाबादला एक घटना घडली. निश्चितच महाराष्ट्र आपला कोणीकडे जात आहे हे सुद्धा आज आपल्याला कळायला अर्थ नाही आहे. निश्चित अशा सरकारनं स्वतःहून राजीनामा देऊन एका जनतेला यांनी जसं पहिल्या सरकारमध्ये ज्यांनी हे केले, भ्रष्टाचार केले, त्यांच्याकडून राजीनामा घेतलेत पुढे होऊन यांनी, तर निश्चितच यांनी सुद्धा राजीनामा द्यावा अशी मी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.